और कितने पहरे जंजीर. आलेली व्यक्ती जाणार. योग्य वेळी देह ठेवणं याच्यासाठी जन्म जन्माची पुण्याई लागते. योग्य वेळी देह ठेवणं याच्यासाठी जन्म जन्माची पुण्याई लागते. रात्री 4 वाजता जर देह ठेवला, कसलं भजन, कसलं पूजन, काही. योग्य वेळी देह ठेवणं यासाठी जन्मजन्माची पुण्याई लागते. त्या निमित्ताने आज दादांनी देह सोडला आणि आज या ठिकाणी या एकतारी मंडळाचा कार्यक्रम आयोजित केला. या संसाराचा राजगाडा ओढत असताना रामनामाचा कधी विसर पडतो माणसाच्या लक्षात राहतच नाही. आणि म्हणून आपल्या आधी अनादी काळापासून चालत आलेली प्रथा, पूर्वजांना काही कळत होतं, ऋषीमुनींना काही कळत होतं आणि म्हणून त्यांनी एखादी वृद्ध व्यक्ती शांत झाल्यानंतर त्या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम आयोजित केला. त्यामागे काय हेतू असेल लोकांना एवढंच माहिती आहे. जागरण करायचं आहे, टाइमपास करायचं आहे, रात्री पत्ते खेळायचे आणि बस झालं काम. नाही, ऋषीमुनी फार हुशार होते. एखाद्या व्यक्तीने देह ठेवला, देह ठेवल्यानंतर प्रथमतः श्वास बंद होतो, श्वास बंद होतो, बघणं बंद होतं, बोलणं बंद होतं. तीन क्रिया सर्व लोकांना माहिती आहे. श्वास बंद झाला पण डॉक्टरांनी सांगितलं बस काम आटोपलं. पण चौथी क्रियाबद्दल आजही तज्ज्ञ डॉक्टर, सायंटिस्ट यांना कल्पना नाही. मृत व्यक्ती श्रवण करू शकते आणि म्हणूनच त्या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली जाते, जीवनपट वाचला जातो. जोपर्यंत स्मशान.